ब्रुनो सारखं म्हणतो मला मालिश कर म्हणतो, मला चोळ म्हणतो. बघा सारखं असं कर म्हणतोय. आणि आज लाडाला आलाय, एकदम गरिबासारखा झाला, एकदम गरिबासारखा झालाय. बघा बघा कसं म्हणतोय मला, असे सारखे मालिश कर. पाय दाबायला सांगतो का? तर पाय दाबू. बघा आता पाय दाबले की कसे करतोय बघा. आता मला पण झाडून काढायचं म्हणून मी हा शर्ट पण घातला, सगळा धुरळा अंगावर उडतो. बघू तो पाय दाबू का नको? दाबू का हा पाय? हा पाय दे ना इकडं, दे दे. बघा कसा ब्रुनो पाय देतोय दाबायला. बस बघू बघू तो पाय बघू बघू. आज ब्रुनोची सेवा करून घेण्याचा ब्रुनो पूर्ण मोडला मोडला आलेला आहे. सेवाच करून घे म्हणतोय. बस का बघू दे ना हा. तर काल तर लय माझा हा कधी कधी ना हा आम्हाला ऊ ऊ ऊ असं करून करून हात पाय दाबायला सांगतो. हा पाय दाबला की लगेच तो पुढं करतो. आता नाही, आता शांत बसला. दे हा पाय दाबू. शांत बसलेला आहे. त्याच्या मूडवर असतं कधी कधी खरंच त्याचे पाय दुखत असतील बरं का, तर तो आम्हाला दाबायला सांगतो. बस बस का बस म्हणतोय. आता जाऊन दे मग, मी पण नाही दाबत, मला पण फार काम आहे, झाडून काढायचं आहे आता आपल्याला सगळं हे. या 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 ह्या बघा, ढंटडान टंटडान आलेत तर काहीतरी टाकावंच लागलं आता त्यांना. आम्हाला ना रेशनिंगवर ज्वारी मिळाली ह्यावेळेस आणि गहू कमी केले, ज्वारी आली आणि त्या ज्वारी तर काय ओ धडाची नाही. मी म्हणते मला म्हणतात हे हायब्रेट आहे. मी म्हटलं मी हायब्रेटच कधी पाहिलं नाही, कधीच पाहिलं नाही. म्हटलं हायब्रेट फक्त ऐकून आहे. तर म्हटलं बघावं कसलं हायब्रेट आहे. तर एकदम ती तशी ज्वारी काळी काळी, तिचे सगळे नाकड काळी आणि अशी हवेने उडून जाईन, अशी हलकी फुलकी एकदम बारीक बारीक. अरे म्हटलं असलं असतं का हायब्रेट? पहिल्यांदा हायब्रेट पाहिलं. हे पहा हे हायब्रेट, ह्याला हायब्रेट म्हणतात. मलाच माहीत नाही, ज्वारीसारखंच आहे पण कसं आहे ना, काळं आणि एकदम एकदम हलकं फुलकं कसं तरच दिसते ना. आपली ज्वारी बघा कशी दिसते, आपली ज्वारी पण बाजूलाच आहे, तुम्हाला दाखवते आपली ज्वारी. हे बघा हे हायब्रेट आणि हे बघा हे हायब्रेट आणि हे बघा ही आपली ज्वारी. बघा ही ज्वारी कुठे, ही पण ही फुटकी आहे कोंबड्याने ठेवलेली. आणि हे बघा हे कुठे आहे, बघा हे कसं आहे आणि ते कसं आहे, कसा फरक आहे. हे काळपट वाटतंय ना, हे आपली ज्वारी फुटलेली, मी कोंबड्यांना ती पण कोंबड्यांनाच ठेवलेली. क्या खा, तुमच्यासाठी हायब्रेड जमा करून ठेवलंय. पिल्लांच्या कोंबडीला आपण कोंबडीला आपण काहीतरी दुसरं टाकूया, बाजरी. त्यांना थोडीशी बाजरी, थोडी ज्वारी पण टाकली. तर पाणी ठेवते थोडं, त्यांना पाणी ठेवावं लागतं.
खड खड.
टॉप क्वालिटी नारळांपासून दोनशे क्वालिटी चेक्स नंतर. हम्म.
मला हे पैंजण फार आवडतं,
शाबास. घरी तर हा.
फार म्हणजे फार आवडतं डायमंडचं, पण मी घातलं की तुटतं
हम्म.
असं. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई.
डेटॉलचं महत्त्व सगळ्यांना समजलं तर मग आईच त्यांच्या आईसारखी काळजी आणि मग अशा वेळी जर्मचा प्रश्नच नाही.
चहा ठेवलेला आहे, सहाला दहा मिनिटं कमी आहेत.
जिथे डेटॉल वापरलं जातं तिथे लोक कमी आजारी पडतात.
झाडून सगळं झालेलं आहे, पण बाहेर तुम्ही बघाल ना असं वाटतं की पाच वाजलेत.
डेटॉल म्हणजे आईसारखी काळजी.
पहा बाहेरचं वातावरण, सहा वाजत आलेले आहेत. का रे बाबा, आम्हाला फार लाड येतो बाई, आम्हाला फार साडी घातली की लाड येतो. असं वाटतं मम्मी कुठेतरी चाललीच आहे आता मला सोडून. पहा कसं वातावरण आहे आता. हा काय कोकणचा भाग नाहीये मित्रांनो, आपल्या इकडे असंच असणार सगळीकडे. ढेकळंच ढेकळं, ढेकळंच ढेकळं, कुठेही जा कुत्रं फडफडलं सत्य, ढेकळंच ढेकळं. कुठेतरी हिरवं, कोणाच्या तरी बाग असणार हिरवं. पण मला तर वाटतं नव्वद टक्के रानं अशी रिकामी असतील पावसापर्यंत. ज्याचं दहा एकर शे शेती असेल, पाच एकर असेल तर एखादा एकर लिंबोणी असं थोडंफार असतं. आपली बी एखादा एकर आहे तसं. आता बघा, हे पाऊस पडेपर्यंत काहीच नाही, इकडे पाऊस पडेपर्यंत काहीच नाही, इकडे पाऊस पडेपर्यंत काहीच नाही, मागे सुद्धा पाऊस पडेपर्यंत काहीच नाही. इकडे मात्र आहे. ही आता मोठी झाली ना मग आपल्याकडे छान वाटेल उन्हाळ्यामध्ये. तरी पण एवढी झाली तरी आता बरं वाटतं, नाही तर आम्ही आलो तेव्हा काहीच नव्हतं, भकास नुसतं होळीला तर. अरे बापरे, होळीला होळीपर्यंत काहीच नव्हतं. पण आता आपण आलोत ना इथं, छान आहे, जरा हिरवळ जमा झालेली आहे. काय म्हणता पाटील, काय म्हणता? कोण म्हणजे सोनू, कोण म्हणतो रे बाबू, माझे बाबू पाय दाबू, दाबू तुझे पाय, हां दाबू पाय. थांब थांब थांब, इथं काटा बघ तुला. अरे कुसळाचा काटे बघ, हे बघा कुसळाचा काटा बघा, हे बघा पडला खाली. दाबू का पाय? सारखे पाय दाबू का? तुझे पाय दुखतात का? बस का बस, जरा जाऊ दे आता, मग चहा होतोय.
आणि कार्यक्रम फिक्स न करता परत येईल तो सत्य कुठला?
आता मला कानातलेच आवडत नाही असं रोज रोज घालायला, कान दुखतात. असं मला वेळ असं आवडतं, असं आहे असं वाटतं छोटीशी घालून ठेवावं कुडी एकदाशी, पण ती परत काढ घाल करता येत नाही ना.
थकावं थकावं असं काहीच वाटत
स्किप न करता व्हिडिओ पाहत आहेत त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहतात, तुमचं नाव आणि एरियाचं नाव मला नक्की सांगा. मलाही कळेल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहेत. तू कशाला लाडीगुडी लावतो? आता मला चहा पिऊन दे बाहेर. चहा पिऊ दे बाबू, बाजूला हो. चहा पिऊन दे वागा सरक. त्याला पाणी प्यायचंय का?
सर मागे मागे सर.
त्यात उडल, थांब. पाण्याची वाटी आणावं लागल. लय आमचा ब्रुनो आगाव आहे, ताप देतो नुसता. धर धर हे लठ्ठ्या, धर पाणी पी. त्याला वाटतं चहा मी आता बिस्किटच मिळणार आहे, बिस्किट नाही आणलं. असं चहा बाहेरच आणून गाळलाय मी.
तिथं खा, तिथं खा. दे. सर मागे मागे सर.
शेवासाठी तो तसा करतो, त्याला शेव खायची त्याला. आणि आता तळलेला दिला ना परत मग खात नाही तो. बा जेवण जेवत नाही, भाकरी खात नाही त्याला, मग नको वाटतं भाकरी चहातनं शेव दिल्यावर. म्हणून मी त्याला लवकर शेव देत नाही. शेव जिलेबी असं खाल्लं ना त्याने का परत मग दोन दिवस जेवतच नाही. अंदर मण्याला दिलं ना, मण्याला खाऊ दे थोडंसं, त्याला पण खाऊ दे. सरक बाजूला, मला चहा घेऊ दे, चहा घेऊ दे मला. दूध पावडर होती, दूध पावडर टाकून चहा केलाय.
सर मागे बाजूला सर.
हे ब्रुनो ये, चल लवकर, चल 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 चल. अरे माझ्या सोनाला, माझ्या बाबूला, अरे माझ्या बाबू बाबू, अरे बाबू, अरे बाबू, अरे बाबू, अरे बाबू.
अरे बापरे, एकदम एकदम उडी मारली. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. <laughs> मित्रांनो, हे पहा माझं बाळ, हे पहा माझे बाळ सोनं. हे बघा माझे सोनं बघा, माझे तोंड बघा, माझे सोनं, सोन्याचं तोंड बघा माझ्या बाबू सोन्या माझ्या. ए सोन्या, बापू बापू डुडू. बस बस. आह, खूप छान वाटत संध्याकाळी, छान अशी हवा येते, थंडगार हवा. आणि त्याच्यामध्ये ब्रुनो. चला चला, आपल्याला जायचंय. चल, दोन मिनिटं स्किप करा, दोनच मिनिटं स्किप करा, तसंच राहून द्या मोबाईल. बंद करा.
पण कार्यक्रमाचा सब्जेक्ट बघितला, I know it's something wrong.
बघा, हेच असतं की तुम्हाला हे एक एक न्यूज सांगावंसं वाटलं आणि त्यासाठी तुम्ही सहा महिने
तर आता खरंच मनापासून रिअलाइज झालंय की मला तो अबोला इथून पुढे कंटिन्यू नाही करायचा.
जरा बाहेर जायचं होतं मित्रांनो, आले बाहेर जाऊन.
हवी आहे.
सो मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणाऱ्या नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.